की पोलिसांनी इमिजिएट या संदर्भात गुन्हा नोंद केला त्यानंतर कोर्टाने स्थगिती दिल्यानंतर पोलीस हायकोर्टामध्ये अपील केलेली ती अपील आता सुनावणीला येणार आहे आणि पोलिसांनी त्यात मागणी केलेली आहे की आम्हाला याच्या कस्टडीची आवश्यकता आहे त्याच्यामुळे हा जो हो काही सेशन्स कोर्टाने दिलेला दिलासा आहे हा दिलासा तुम्ही काढून टाका परंतु मला असं वाटतं की काही लोकांना केव्हा राजकारण त्याच्यावर करायचं आहे ते राजकारण करतायत त्यांना करू द्या भेट प्रकरणावर एकूणच वातावरण टाकलं असताना काही कार्यकर्ता हेलिकॉप्टर पैसे वाटताना असं अनेक प्रकरण येतात आता काय आहे रोज काही ना काही का कोणी ना कोणी एखादा व्हिडिओ दाखवतो जोपर्यंत व्हेरीफाय होत नाही त्यात नेमकं काय आहे त्यावर कशी आपण प्रतिक्रिया देणार पण धनंजय जी मुंडेंना सुद्धा यामध्ये सह आरोपी करावे अशा पद्धतीची मागणी होते त्याच्यावर कालच बोललो तर अधिवेशन सुरू उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या सुरू असणाऱ्या वेगवेगळ्या वादांवरती भाष्य करताना दिसलेत माध्यमांच्या